Hello friends, welcome back to Sneha's food katta. आज आपण बघणार आहोत शेंगदाण्याच्या पोळ्या किंवा शेंगा पोळी याला असंही म्हणतात. तर या ठिकाणी गूळ घेतलेला आहे 300 ग्रॅम, 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून चांगले साल काढून आणि 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. जर तुम्ही असं ग्रॅममध्ये जर प्रमाण घेणार नसाल तर तुम्ही एका वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊ शकता आणि त्याचे 1 वाटी, 2 वाटी, 3 वाटी असं करून घ्यायचं. आणि आता याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सर पल्स मोडवरती म्हणजेच अपोजिट डायरेक्शननी फिरवायचं आहे. नॉर्मल फिरवतो त्याच्या उलट दिशेने आपण फिरवून थोडं थोडं करून चांगलं बारीक करून घेणार आहोत. मग थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे बारीक नाही करायचं पूर्ण पण. आता गूळ घालून त्याच्यामध्ये हाताने जितका मिक्स करून घेता येईल तितकं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वेलची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. थोडंसं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी असं एकजीव होतं चांगलं. आता आपलं हे आत स्टफिंग जे आहे शेंगा पोळीचं ते तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी चिकटपणाही आलेला आहे त्याला गुळामुळे. आता आपण याचं जे पीठ आहे बाहेरचं आवरण ते तयार करून घेणार आहोत कणिक. तर त्यासाठी या ठिकाणी 4 पळी तेल घेतलेलं आहे. चांगली उकळी येऊन म्हणजे चांगलं कडकडून तेल करून घ्यायचं आहे. आधी आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे या ठिकाणी, चाळून घ्यायचं आहे पीठ आणि अर्धा वाटी त्याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. चांगलं चाळून घेतलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं तेल जे कडलेलं होतं ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतं त्याच्यामुळे तुम्ही असं चमच्याचा वापर करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या गुठळ्या चांगल्या हाताने आपण अशा फोडण्याचा प्रयत्न करून मिक्स करून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं पाणी घालून चांगली एकसारखी अशी कणिक याची मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. पौष्टिक पूर्ण असतात या पोळ्या. शेंगदाणे, गव्हाचं पीठ आणि सोबतच गुळाच्या असल्यामुळे खूप छान अशा होतात. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे, कारण की ह्याचं जे पीठ असतं ते आपली चपातीची कणिक असते तसं न मळता थोडं घट्ट मळायचं असतं आणि त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालायचं. आता आपण याला मळून घेऊया छान प्रकारे. थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपण याला परत एकदा मस्त मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी असं त्याला वेगळा असं पिवळसर कलर आलेला आहे कणिकला, कारण आपण बेसनचं पीठही घातलेलं आहे थोडंसं. या सगळ्या प्रमाणाची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देते, तिथूनही तुम्ही चेकआउट करू शकता. आता परत एकदा आपण मळून घेतलं की याला थोड्या वेळासाठी ठेवून देणार आहोत आपण झाकून.
एक 10 ते 15 मिनटं ठेवायचं झाकून असं त्याला. आणि तोपर्यंत आपण जे आपलं आतलं स्टफिंग जे होतं त्याला एकदा मळून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान असा गोळा होत आहे याचा आणि हे चिकटच हवं आहे आपल्याला, जेणेकरून छान अशी आपली तीळ शेंगदाण्याची पोळी होऊन जाईल. आता आपलं ते एक 10-15 मिनटं झाल्यानंतर कणिकही छान अशी आपली मळली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता घट्टच मळलेलं आहे त्याला, चपातीसारखं किंवा आपल्या पुरणपोळीसारखं पातळ एकदम मळायचं नाही. आता याचा गोळा असा करून घ्यायचा. तुम्ही हातावरही जर असं जे आपण पुरणपोळी करतो ना तसंही केलं तरी चालतं, पण या ठिकाणी लाटण्याने लाटून छान असा गोल आकार करून त्याच्यामध्येच आपण जे आतलं आपलं सारण होतं ते भरून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आहे, कारण की जर जास्त पीठ एक्स्ट्रा झालं पोळीमध्ये तर ते कडेला असं बाहेर पांढरं असं दिसतं आणि जेव्हा भाजतो आपण ती पोळी तेव्हा मधलं स्टफिंग मऊ लागतं, पण ते कडचं जे एक्स्ट्रा कणिक असते ती खूप कडक होते आणि खातानासुद्धा कडक लागते, चावता येत नाही काहींना. तर त्यामुळे आपण ते एक्स्ट्रा जर लाटूनसुद्धा जर तुम्हाला एक्स्ट्रा दिसत असेल व्हाईट कडेला कणिक तर ती तुम्ही चाकूच्या सहाय्याने कट करू शकता. या ठिकाणी छान अशी आपली पोळी मस्त झालेली आहे. एकदा medium to high flame gas ठेवून मस्तपैकी खाली एका बाजूने भाजून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतरच पलटी करून दुसऱ्या बाजूला घ्यायचे आहे भाजून. एकदा दोन्ही बाजूला तेल लावून घ्यायचं. तुम्ही तूपही लावू शकता, पण मी या ठिकाणी तेल लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे आणि आकारही खूप असं अगदी विकतच्यासारख्या पोळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Sneha's food kattaला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणती रेसिपी मी चॅनलवरती दाखवली पाहिजे असं वाटत असेल तर त्याचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. Thank you.